कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवरात्रीच्या पवित्र आणि उत्साही पर्वामध्ये खेड येथील L P English स्कूलने दांडिया कार्यक्रमाचे आयोजन करून शाळेच्या प्रांगणात चैतन्याची लाट आणली. काल दुपारी शाळेच्या मैदानावरती विद्यार्थ्यांसाठी खास रास गरबा आयोजित करण्यात आला होता. इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात यात सहभाग देखील घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध रंगांचे पारंपरिक आणि आकर्षक पोशाख परिधान केले होते. हातात दांडिया घेऊन डीजेच्या तालावरती नवनवीन गाण्यांवरती विद्यार्थ्यांनी जोशपूर्ण रिंगण धरले. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि उत्साह स्पष्ट दिसत होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत आणि पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तसेच सांस्कृतिक मंडळाच्या शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांमुळे व उत्कृष्ट नियोजनामुळे हा दांडिया महोत्सव यशस्वीरित्या पार पडला. या सुंदर आयोजनामुळे शाळेतील वातावरण पूर्णपणे नवरात्रीमय होऊन गेले होते, जिथे विद्यार्थ्यांनी पारंपरिक सणाचा मनमुराद अनुभव लुटला.